महाराज की जय.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. शिजविती दुसऱ्या कढईशी, लोक बसले जेवणाशी. उकरीती पंची पात्राशी, मध्ये चाटू फिरेना.
फिरेना. मग महाराज तिथं खिरीचं जेवण काय केलंय? महाप्रसाद केलाय. महाप्रसाद केल्यावरती खिरीचं जरा काय झालंय? भगुनं टच भरलंय. भगुनं भरल्यावर काय झालंय? म्हणजे चाटूच फिरणा झालाय. कशासाठी चाटू फिरणा झालाय? काय कारण आहे? काय म्हणत पुढं?
काढाईसे ऊत आला, खिरीचा लोंढा चालला.
चालला.
वेस्तवा खालचा विझविला.
आहा.
काही केल्या थांबेना.
थांबेना. गोविंद बाबाचा कार्यक्रम सप्त्याचा चालू आहे. खिरीचं भगुनं ठेवलं या मध्ये, खाली जाळ काढला या, जाळ काढला तरी ते खिरीला ऊत आलाय. ऊत थांबच ना गेलाय. कशासाठी थांबत नसेल? तिथं कोण महात्मा असेल? त्या महात्म्याच्या महात्म्याला का बोलले नसेल? आपला पुढच्या वहीमध्ये आहे काय भेटल माऊली?
सोचले किसनराव शिंदेसी, बोलावले नसे महाराजासी.
हा, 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 हा.
तात्काळ गेले बोलावण्यासी. होते महाराज सटवाईकडे.
सटवाईकडे. किशनराव शिंदे नावाचा महाराजाचा सद्भक्त आहे, ग्रस्त आहे महाराज. त्याला कळालंय महाराज आहेत म्हणजे महाराजाला कुणाच बोललं नाही. सप्ताह इथं गोविंद बाबाचा चालू आहे. महाराज आता महाराजाला बोलवा म्हणले. खिरीचं भगुनं उतू चालय उतू, काही केले थांबत नाही. जाळ काढला तरी थांबत नाही, चुलीमध्ये पाणी टाकलं तरी थांबत नाही. आधी महाराजाला बोलवा म्हणले. निवृत्ती महाराज आलेत म्हणले. अरे कुठं आहेत महाराज? महाराज आहेत म्हणले सटवाईकडे. जाऊन महाराजाला बोलला ना किशन शिंदेला, वा महाराज हे सुचलंय. काय म्हणतात गरज करते?
किसनराव करीती खुशामत.
वारे वाचक.
बसली बाळ गोपाळांची
पंगत.
खिरीसे आळासे ऊत, चलावे महाराज सत्वरे.
सत्वरे. महाराज, उतू गेलेलं थांबनाच गेले. लेकर बाळा जेवायचे तर काही केलं तर उतू गेली ती खीर आहे ना महाराज, थांबना गेली आहे. जाळ सगळा काढलाय, चुलंगणात पाणी टाकलंय, तुम्ही सत्वर चला. माझी विनंती आहे तुम्हाला. किशनराव शिंदे म्हणाले, काही सांगा काही भक्त म्हणे दुसरी गेली असेल, महाराजाला बोलले नाही. कमी राग नाही महाराज. काय म्हणतात गरण करते?
तुम्ही शास्त्र काळासे जाणितो मी वर्मा.
आहा. वर्मा.
एवढ्या घाला भिक्षेसे, जेवू घालावी लेकरे.
लेकरे.
किशनराव म्हणतात, शिंदे म्हणतात, महाराज तुम्ही साक्षात देव आहात, ब्रह्मांडाचे नायक म्हणा तुम्हाला गौर नाही महाराज, तुम्ही एवढे महान देव आहात, मग तुमच्याशिवाय हे होऊ शकत नाही. एवढी खीर उतू चालली या, तुमच्या हाताने चार घास लेकराच्या तोंडात जाऊ द्या. लेकरं जेवाय बसलेत महाराज, आमचे काही चूक झालं तर माफ करा. किशनराव शिंदे म्हणाले महाराजाला, ते काही भक्त म्हणून इनवाले तर काय म्हणतात महाराज ग्रहण करते.
लगबग महाराज येऊन केले पाणी सिंचन, मागा पंक्ती बसवून केले जेवण सर्वांनी.
येऊन सिंचना सर्वांनी. काय ताकद असेल योग्यामध्ये निवृत्ती महाराजामध्ये महाराज. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा करणारा निवृत्ती महाराज बोलिलं नाही महाराजाला म्हणून खिरीचं उत गेलं महाराज. खिरीचं जे बघून मोठं होतं उतू जाऊ लागलं. जेव्हा महाराज आले तेव्हा महाराजांनी तोडवरी पाणी टाकलं खिरीलं, तेव्हा खिरीचं उतू जाणारं भगुन थांबलं महाराज. एवढी ताकद योग्यामध्ये आहे. एवढंच काय, पाण्याला म्हणतो ते लय पडू नकोस, घुसा घाल म्हणजे घुसा, आम्हाला बसू दे मुलांना, का पकपक करलास? एवढी ताकद योगी रायामध्ये होती महाराज. काय झालं पुढं?
संशय जे असते दुर्जन करीते महाराजाचा अवमान.
हा हा
ऐका देवनिया कान
हा
घटना बापूना केल्याची.
केल्या. काही लोक महाराजाचा अपमान करीत होते, काही लोक टाकून बोलत होते, त्याला निवृत्ती महाराज काय देवाय कळत नव्हतं. बापूना दिली गोष्ट आहे महाराज मध्ये. काय झाले महाराज कसं?
बायका तीन करून नाही झाले संतान, दोन स्त्रिया गेल्या मरून, तिसरी नामे रुक्माबाई.
हा हा संतान रुक्माबाई. त्या सद्ग्रस्ताच्या तीन बायका होत्या, दोन बायका निघून गेल्या, मरून गेल्या, निघून गेल्या. काय झालं महाराज? आणि एक बायको होती, संतान नाही, पोटी संतान नाही. काय म्हणतात ग्रहण करते?
देवी वृक्ष परवा विनय वाभाळ कुंकवा विनय देवी महाल पुत्रा विनय
हा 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 हा.
शून्य भासे अरणे.
अरे कितीही जरी इस्टेटचा मोठा मालक झाला, कितीही जरी धनवान झाला, त्या घराला जर लेकरू बाळ नसेल तर ते म्हणतात वांज आहे, त्याला किंमत नाही. पण काय करणार महाराज, आता किंमत असून मी लेकर होऊन मी काय दिवे लावले? ते पहिलं होतं सत्ययुगा म्हटलं, कलियुगात तसं काही राहिलं नाही महाराज. पण तवा वाटत होतं लेकरू राहावं, आपल्या इस्टेटीला मालक राहावं, आपलं पुढे नाव रोशन करणार राहावं, आपण मेले आपल्या घरात फुटू लावावं, हे पहिलं वाटत होतं. काय म्हणतात ग्रहण करते?
श्रेष्ठ तम सौख्य संसारी संतती हिचा असे खरी, संतती नसे उदरी तारी उपजोनी करंटा.
आहा खरी आहा करंटा, त्याला करंटा हा उपमा नाव दिले महाराज. म्हणजे ज्याला मुलबाळ नाही त्याला करंटा म्हणतात, वांज म्हणतात काय लोक, निपुत्री म्हणतात, बरेचसे लोक नाव ठेवतात मुलबाळ नसल्यावर. काय करणार महाराज, आहे तर नशिबात, पण महाराजाच्या कृपेनं अहो 70 वर्षाच्या गोंधळाला मुलगा मुलं झाले, सोपं वाटतं काय? काय म्हणतात करण करते?
पुन्हा भेट महाराजाशी मागणी पुत्राची करण्याशी कबूला करे 100 रुपयाशी वायदा मुलगा झाल्यावर.
हा हा रे वाचक. हा हा झाल्यावर रे. आता बापुनाला 3 बायका होत्या, तिन्हीलाही मूलबाळ नव्हतं, दोन्हीला दोन्ही गेल्या पण एकीला तिला मूलबाळ नव्हतं. बापुनाची महाराजाची भेट झाली या, महाराजांना सांगितलंय दक्षिणा द्यावं लागतंय, मूलबाळ होईल. पण बापुना काय म्हणतंय, लय माणूस चॅप्टर महाराज, लेकरू बाळ झाल्यावर देतो, काय कमाल असेल महाराज, इथं दवाखान्यात एवढे घालत ते कुठे गेलं? अरे दे दादा, काय होईल पुढं?
प्राप्ती पुत्राची होऊन
हा हा
महिने लोटल्या तीन स्वारी महाराजाची येऊन गेली मागणी दक्षिणेची.
तिनं येऊन दक्षिणेची. 3 महिन्याचा काळ लोटला, 1 महिना 2 महिना 3 महिन्याचा काळ लोटला, त्या माय माऊलीला दिवस गेले. तर बापनाची महाराजाची अजून भेट झाली, अलख निरंजन म्हणून. महाराज मागतील दक्षिणा, देईल का बापना, का आजू होऊ द्या म्हणेन का बारशाला या म्हणेन, आपल्याला पुढच्या वहीत काय भेटेल माऊली.
आईचे पूर्वीच्या खातर धरीला उपराट्या नांगर शिव्या देई अपार झाले शब्द महाराज.
अरे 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 हा हा अरे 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 महाराज, अरे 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 अरे, एवढा देवाना देऊन तुम्ही एवढे महाराजाला उपकार सुट नाही. बापनानं महाराजाला अपघात तब्द शिवा दिल्या, उरपाट्या बोललं, बरंच काय बोललंय, आपल्याला पुढच्या वहीत काय भेटेल माऊली.
गेले निघून शाप देऊन बाळा शांगोळ्या घालून आई पाळण्यात निजवणी लागली घरच्या कामाशी.
कामाशी. कालांतराने महाराज मुलबाळ झाला, मुलगा झाला, मुलगा झाल्यानंतर ती माय माऊली पाळण्यात टाकली या, पाळण्यात टाकून लेकराला जू बाळा जू रे जू जू दोरी वडाली या, दोरी वडत वडत त्या कामाला लेकरू झोपला असेल, काही झाला असेल, माय माऊली कामाला लागली या. बापनाची बायको काय म्हणतात महाराज?
स्वयंपाक पाणी करून घ्यावेले करू पाजावणे पाहता बाळ गेले मरून आई मोर्चांगत पडली.
हा हा वारे वाचक. अरे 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 पडली. कितीतरी वर्षानंतर लेकरू बाळ लेकरू बाळ मुलबा मूल झालं महाराजाच्याच कृपेनं. महाराजांना सांगितलं होतं बापू ना तुम्हाला मूल होईल, पण एक काम करावं लागेल, मला दक्षिणा द्यावं लागेल. 3 महिन्याचा दिवस लोटल्यानंतर बापनाला मागे गेले महाराज दक्षिणा. बापनानं अपघात एकदा बोललं बोललं महाराज, बरंच महाराजाला बोललं, महाराजांना शाप देऊन टाकला, मुलगा होईल पण राहणार नाही म्हणले महाराजांना. महाराज जसं ते बाळ होतं तसं तसं जाग्यावर जाग्या झोपी गेलं. त्या माय माऊली आली काम सारून येऊन बघायला या, बाळ मरून गेले. ती माय माऊली धरणीला पडली या, चक्कर येऊन पडली या, तिला काय माहित आहे ह्यानं अशी झक मारलेली. महाराजाला बोललेला काय म्हणतात करण करते.
महाराज गेले निघून पुन्हा एक दोन तासाने.
तासाने.
गावोगावी मनुष्य पाठवूनिया.
बघा.
घेतली खबर
महाराजांची. अरे बाबा, साप निघून गेला आणि तुम्ही परकडीला काय बघताय आता? देव घरला आला होता, तुम्हाला लय मागितले होते का पैसे? 1-2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 100 रुपये. ते महाराज काय संसाराला लयच नव्हते. महाराजाला काय संसार नव्हता? हा, महाराजाला काय होतं? महाराजाला होतं काय? महाराज संन्यासी होते, तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी आले होते, पण ते सुद्धा तुम्हाला जमलं नाही. मग काय म्हणले बापूना? आता थांबा म्हणले, तुम्ही एकदा कोणतरी जा म्हणले पटकन. गावगाव माणसं वाटलं महाराजाला बघायला. मेलेला माणूस उठल का हो? उठल बी. तसं ते माणूस नेकवान पाहिजे. ताकद होती महाराजात मेलेला माणूस जिवंत करण्याची. अहो, एवढं मोठं गाय होती मायाची, गाय गाभणी, तिचा एका मायाच्या पोरीनं खडा मारला, गायचं टंगडं मोडलं, हात फिरल्याबरोबर टंगडं जोडलं. एवढी ताकद महाराजामध्ये होती. मग हे का उठीत नव्हतं? पण ह्याची नेतच नव्हती बापनाची त्याची. काय म्हणतात गरज करते?
बापुना तेल्याने मनुष्य भोवताल गावाने.
हा? हा, हा, हा.
पाठविले पैसे देऊन.
अरे, अरे.
महाराजा बोलवण्या कारणे.
कारणे. ज्या वेळेस देव घरला आला होता दादा, तुला देखलं नाही दादा माय, कसं तुला वाटलं? तुला 100 रुपये मागितले, दिला नाही. आणि आता माणसाला पैसे रोजानं माणसाला लावून तू गावगाव पाठवायला बापू महाराजाला बघायला. महाराज तेवढे येडे होते का हो? महाराजाला शिवा खाच्या महाराजानं, महाराजाला आशीर्वाद द्यायचा, तुम्हाला लेकरू बाळ व्हायचे. आणि महाराजाला तुम्ही दक्षिणा मागितल्या शिवा द्यायचा आणि महाराजांना अजून तुम्हाला हुशार द्यायचा, हे नव्हतं महाराजांच्या मनामध्ये. महाराज रोखठोक होते, रोखठोकच होते. काय म्हणतात करत?
आणावे बोलावून सत्वर.
हा?
देतो पैसे बाळा भारो.
भार. अरे वा.
लागेना महाराजांची खबर.
कुठली लागेल?
आकुलता करी आल्या गेल्याची.
ए दादा, माय बापू, माझ्या लेकराला वाचवायचं करा, महाराजाला बोलून आणा. 1-2 रुपये, 100 रुपये नाही, भारोभार पैसे देतो. माझ्या लेकराला टाका एका तरोजात आणि एका तरोजात पैसे टाका, एवढे महाराजाला पैसे देतो, पण माझ्यावर उपकार करा. कुणीतरी जाऊन महाराजाला बोलून आणा, माझ्यावर उपकार करा एवढा. मला कितीतरी वर्षानंतर मुलबाळ झालं होतं, पण आता माझं काय खरं नाही. माझी बायको धरणीला पडली आहे, बापना बोंबलाला आहे, पहिलं करायचं कशाला लागला होतं? काय म्हणतात गरज करते?
शेवटी झाला अस्तमान.
अरे वाचक.
गेला बापुना निराश
होऊन.
टाकिले लेकरासी पूर्ण.
अरे, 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 अरे.
पहाटे मग येते महाराज.
महाराज. महाराजाची आई वारली होती तर महाराज 3 दिवसाला आले होते. महाराजाला कळत नव्हतं का हो माणूस काय माणूस पुढचा भार होणार माणसाला महाराजाला कळतंय? महाराजाला कळलं नव्हतं पोरगं मेलेलं. संध्याकाळी पोराची माती केली. आले महाराज, महाराज अलख निरंजन म्हणून गावामध्ये. का आले असतील, कशासाठी आले असतील? बापूरावच्या दुःखावर खपली काढायसाठी. काय झालं पुढं?
फिरती साऱ्या गावाने.
हा?
तेल्याच्या घरा
लागून.
गेल्याचं लेकरू कुठं हाय म्हणून, गेल्याचं लेकरू कुठं हाय म्हणून या. हा. प्रतया येई लहान थोरासी.
थोरासी. महाराज फिरलेत गावोगाव डिग्रस मध्ये, बापूना तेल्याचं लेकरू कुठं आहे म्हणले. त्याला मी दिलता म्हणले आशीर्वाद, पण ते कुठं आहे म्हणले. बाप महाराज पुन्हा विचारायला तर लहान लहान लेकरला विचारायला तर बापूना तेल्याचे लेकरू कुठं आहे म्हणून. काय म्हणतात ग्रंथकर्ते महाराज?
देती महाराज भविष्याची सूचना, आहा. त्यांना कळते मानवांना, होणारे कल्पांती चुकेना, होईना चुकविण्याचे वासना.
वासना. माणसाच्या मनात झाल्यावर माणसानं जर मनोभावे जर माणसानं देवाला जर मानलं आणि देव जर आपला देवाला करून घ्यायचं झालं तर ते देवानं म्हणीतच ऐकावं लागते महाराज. उगाच तुम्हाला एवढा आशीर्वाद देऊन तुम्ही जर महाराजाला अपशब्द बोलताल आणि तुम्ही अजून नंतर माणसाला पैसे देऊन वाट लावताल, बाबा एवढे पैसे घ्या पण लेकरू वाचवा, असं कसं शक्य आहे हो? काय म्हणतात महाराज?
डिग्रस ग्रामात राचूबाई श्रीमंत.
श्रीमंत.
महाराज सदोदित मागती 100 खपर कुट्या.
खपर कुट्या. आता ती माय माऊली महाराज डिग्रस मध्ये, ती बाई चांगल्या घरची आहे महाराज. त्या बाईला काय म्हणलेत महाराज? दक्षिणा मागायला येतं. कशासाठी मागायला येत? काय झालं 100 कोटी
100 रुपये त्या काळाचे, आताची किंमत 2000.
काळाचे. राचे.
नसे हिम्मत बाईची, हा. करी टाळा टाळी.
टाळा टाळी हो. पहिले 100 रुपये म्हणजे आजचे 2000 रुपये. ग्रंथकर्त्यानं काय लिखाण केलंय महाराज, काय बुद्धी असेल. आणि खरंच ग्रंथकर्त्यामुळं आपल्या निवृत्ती महाराजाचं सर्व जे जे महाराजांनी कुठं कुठं काय काय केलंय ते तुम्हा आम्हा भक्त पामराला कळालंय महाराज. बाय माऊलीला ते पैसे मागितले 100 रुपये, पण तिच्याजवळ पैसे नाही, तिची हिंमत होईना गेली द्यायला. नाही म्हणलं, काय झालं पुढं?
जाती महाराज हटकोनी, पाहती राचूबाईसी मागो.
मागोनी.
जोड केली काय म्हणून नाही की हो महाराज.
राचूबाईला दुबार येऊन महाराजांना पैसे मागितले. राचूबाई, 100ची जोड झाली का म्हणले. माझ्या दक्षिणेची झाली जोड. डबल आलेत महाराज मागायला. का आले असतील हो? राचूबाई काही संकट येत असेल काय? काय होईल आपला पुढच्या वेळी म्हणजे काय भेटेल माऊली?
मागणे सतत महाराजांचे, बाईने नकार देण्याचे.
देण्याचे.
बापू पद चालू पूर्वीचे पालू कर. हा. 8 दिवस दोन्ही वेळा.
महाराजांनी एक वेळ मागितलं नाही महाराज, दोन टाइम 8 8 दिवस मागा सुरुवात केले. सोपा वाटेल काय? कशासाठी मागितले असेल? आपल्या आपल्या भक्तावरलं संकट जावं म्हणून. आता काय म्हणतात मला करत करते?
टळायचे भविष्य नाही, बुद्धी कशी होईल पायी.
हा, हा.
असून पैसे दिले नाही.
अरे.
भोग भोगणे असे प्राप्त.
प्राप्त. त्याच्या नशिबातच नाही महाराज. ते बापना तरी सारखं या बाईचं काम झालं की नाही? डिग्रसची कथा आहे महाराज. ते तेवढं कळालं, ह्या तरी बाईने उदमार हुशार हो, पैसेवाली बाई होती. महाराज पुन्हा मागत नव्हते. गोंधळा पैसे किती मागितले होते? 2 रुपये दिले की नाही? 80 वर्षाचं वय झालं तर लेकरं झाले पाच. ठकूबाई नावाची माय माऊली भेटली ती महाराज. मग ह्या बाईला मागाले, बाई असून नाही म्हणली. 8 दिवस मागितले महाराजांनी, दोन टाइम मागितले असते. काय म्हणतात करण करते महाराज?
बार होतो विहिरीत, होणारे सत्य सांगत.
सांगत.
झाली बाई दुःखित, गेले महाराज परगावी.
परगावी. महाराजांना सांगितलं, हिरीवर तिकडं बार होणार आहे म्हणले. बार होणार आहे म्हणले, बाई दचकली महाराज, दचकली. मग महाराज गेले परगावला. दचकली म्हणजे आता काय होईल? बार तर होणार आहे, चुकणार नाही. बाईनं पैसे नाही मिळत, 8 दिवस दोन टाइम मागितले. काय म्हणतात माऊली?
विहिरीचे का बांधकाम चाले, बांधून 20 हात
हा, हा. वर आले.
वर 4 हात राहिले.
आहा.
कामगार गरीबा सुभान.
सुभान. आता महाराज ते सुभानरावची हिर आहे महाराज. हा, त्या बाईची हिर आहे. बाईला सांगितलं तर हिरीत बार होणार आहे. हिर बांधली या. त्या काळात हिर बांधली या. 20 हात वर आल्या, थोडी 4 हात बांधायची राहिली या. इथून वर आले. काय म्हणतात ग्रंथकर्ते?
एके दिवशी 2 वाजता बांधकाम चालू
असता.
झाली जेवणाची वेळ आता.
आता.
धरीबा म्हणे सुभानासी.
सुभानाजी. आता धरीबा काय म्हणताय सुभानाची? काय म्हणत असेल हो? बांधकाम तर जवळजवळ आलं या. दुपारचा टाइम आहे, जेवायचंय, भूक लागली आहे, 2चा टाइम आहे. धरीबा त्याचं संभाषण चालू आहे. काय म्हणतात महाराज?
मटारणी झाली धरीबाची, सुभान दा चल जा, झाली वेळ जेवायाची. राहिली दोन चिरे बसवायाची, चला या लागा आलोची.
आलोची. सुभानरावला सांगितलं महाराज, काय म्हणले तर ते काय म्हणताय ते समोरचा संगचा माणूस, आता आपल्याला जेवायचे. किती राहिले म्हणजे दोन चिरे बसवायचे म्हणले, तुम्ही चला पुढं, मी आलोच म्हणले दोन चिरे बसवून. काय म्हणतात ग्रंथकर्ते?
अगोदर जेवण घेऊ, जेवून घेऊ तर मग चिरे बसावूत.
आहा.
गरीबा बोले सुभाना प्रत.
हा.
अरे ऐकोनी सुभाना गवंडी.
गवंडी. आता सुभान गवंडी ऐकून ऐकण्यात गेले मरीबाचं. दोनच चिरे राहील म्हणजे दोन चिरे बसवता. आणि नाही दादा म्हणले, आपण आधी जेवण करूता. नाही म्हणले मरीबा. काय झालं पुढे सुभान गवंडी?
निघाला झरीबा कंटाळून, एक पाय दरडीसी देवनी.
देवनी.
वारा झुंजुराडीची धरणी, दुसरा आधार केला पाय.
केला पाय. एक पाय त्या सुभानरावनं वरी देण्यास आणि त्याचा वार सुटून ते काय होणार, वरचा पाय वरी, खालचा पाय खाली. महाराज, दोनच चिरे राहिले होते. दोन चिरे कशाचे राहिले असेल? 8 दिवस मागितले पैसे, दोन टाइम. हा दरबायला मग काय झालं महाराज?
ढासळे विहीर बुडापासून.
अरे रे रे रे.
धड धड गेली पडोनी.
पडोनी, 10
गेला सुभाना गवंडी मरोन.
अरे रे रे रे.
जाऊन बैसला पाताळी.
पाताळी. सुभान गवंडी महाराज, दोनच चिरे राहिले होते. ते चिरे कशासाठी राहिले होते? महाराजांनी सांगितलं होतं ना महाराज. मग सुभानराव कुठे गेले? डायरेक्ट पाताळा गेले. सगळी वरून हिर पडली महाराज. हिरीमध्ये गेले. महाराजांनी सांगितलं होतं हिरीमध्ये बार होणार आहे. बाईला कळालं, पण बाईच्या हातात पैसे 100 रुपये फक्त. एवढ्यात असेल बांधकाम तेव्हाचं. माणूस तर गेला घेऊ कोटी रुपयाचा माणूस येते काय? 100 रुपयाचं काय घेऊन म्हटल्या ते कळलं महाराज भक्ताला. मग भक्ताचं निवारण करण्यासाठी आणि भक्तावरती सने जावं म्हणून महाराज तिथं जात होते, अलख निरंजन म्हणून. तुम्हा आम्हाला कळालं तर आहे, नाही कळालं तर काय महाराज? गेला मरून सुभानराव, काय झालं पुढं?
महाराज होते गुंटुरासी, विचारते झाले लोकासी.
हा, हा, हा.
घडले काय डिग्रस गावासी?
अरे, अरे, अरे.
4 तास घटने अगोदर.
अगोदर रे. महाराज विचारायला ते तिथं गुंटूरला गेलं, तिथं म्हणले डिग्रस मध्ये काय घडलं का म्हणले. 4 घंटे अगोदर सांगितलंय बार होणार आहे म्हणून. महाराज गावभर विचारायचे लोकायला, डिग्रस मध्ये जाऊ काय, फोन आहे की काय महाराज? कोणता माणूस येऊन सांगितलं तरच कळत होतं. काय म्हणतात करण करते.
आईसी नवलाई महाराज
जाचे
होणारे भविष्य
सांगती म्हणे.
बोधी न चाले मानवाची, चालते बोलते
ईश्वर. ईश्वर. चालते बोलते निवृत्ती महाराज ईश्वर होते महाराज, पण तुम्हा आम्हाला कळालं नाही. रिद्धी सिद्धी प्राप्त होती महाराजाला. महाराज त्या काळात त्र्यंबकेश्वरला जाऊन आले होते. मावशीने दिले होते दंडकडे काढून. महाराज का साधारण होते काय? महाराजाला महादेव प्रसन्न होते, रिद्धी सिद्धी प्राप्त होती. घासून घासून धुवून धुवून दोन पायल्या पाच पायल्या तांदळाचे पावशेरभर झाले, सगळं गाव जेवत होतं. एवढी ताकद होती महाराजांनी. महाराजाला का कळत नव्हतं सगळं? काय म्हणतात ग्रंथ करते?
ओळखू नये कोणी
आहा.
तसा वेडेपणा
घेऊनी.
देती भक्ता भूल पाडोनी. ऐका समुदाय माळकरी.
माळकरी महाराज. हा? महाराज, माळकरी नाव का त्याचं? हा, यो, यो, यो. महाराज, आलं की यो, यो. महाराज, महाराज कधीच कुणाला कळले नाही.